माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
जे उन्हाटप्पू आहे त्यासाठी already C C T V कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत. आमचे गोपनीय कर्मचारी तसेच सिव्हिल ड्रेसवरही कर्मचारी या ठिकाणी ला राहिलेले आहेत.
प्रमाणे या ठिकाणी मरीमाता उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. बैठक झाली, कोणकोणत्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे?
या ठिकाणी बैठकीच्या दरम्यान माग मागील वर्षाचा जो सारांश होता त्याबद्दल ऐकलं, कारण यावर्षी मी पहिल्यांदा नवीन असल्यामुळे त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. माझे बॅचमेटच या अगोदर या ठिकाणी पोलीस स्टेशनला होते, त्यांच्याकडून मी त्याबद्दल अधिक माहिती घेणारच आहे. त्यामध्ये काही सूचना अशा ह्या केल्या होत्या की रोडवर रोडवर दुकानांची लाईन येता कामा नये. जे ट्रस्टी मंडळ आहे ते दुकानांचं सिस्टीम लावून त्या ठिकाणी देणार आहे. त्यानंतर ऑल ऑलरेडी त्यांचं ठरलेलं आहे C C T V camera वगैरे. ह्या सगळ्या जे मागच्या वर्षाचं प्लॅनिंग आहे त्याप्रमाणे मध्ये बॅरिगेटिंग लावलं होतं, एका साईडलाच लावलं होतं, यावर्षी दुसऱ्या साईडलाही लावण्याचा आम्ही नगरपालिकेच्या मार्फतीने आम्ही प्रयत्न करू आणि ही यात्रा सुरळीत होईल आणि हिचं नाव लौकिक पूर्ण महाराष्ट्रात काय देशभरात त्याचा जाईल. त्याचा प्लॅनिंग ट्रस्ट ट्रस्टच्या मार्फती आणि पोलीस प्रशासन व इतर प्रशासन यांच्या मार्फतीने आम्ही करत आहोत. आमचे बॅचमेट पी I Bargan साहेबांच्याकडे यांच्याकडूनही इतर माहिती घेणार आहे की जे मागच्या ह्याच्यामध्ये काही जर त्रुटी आढळून आले असतील तर त्याचाही आम्ही पूर्तता करू. यावर्षी चांगल्या प्रकारे यात्रा उत्सव साजरा होईल आणि सगळ्या भाविकांना त्याचा आनंद घेतील, त्याचं नियोजन आम्ही करत आहोत.
उन्हाळा टप्पूसाठी.
जे उन्हाटप्पू आहे त्यासाठी already C C T V कॅमेरे त्यांनी लावलेले आहेत. आमचे गोपनीय कर्मचारी तसेच सिव्हिल ड्रेसवरही कर्मचारी या ठिकाणी ला राहिलेले आहेत, त्यांच्यावर ऑलरेडी कारवाई करणार आहोत. तसंच ट्रस्टचे स्वयंसेवकही त्या ठिकाणी आमच्या मदतीला आहे, त्यावेळेस तेही आम्हाला त्यामध्ये जे कोणी असे काय उन्हाटप्पूपणा वातडपणा करतील त्यांच्यावर कारवाई करण्यात शोधून त्यांना कारवाई करणार.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, यही मन में ठानी है my Bhavani.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने ठासली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.